मंचावर उपस्थित माझा बंधू जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आमदार धनंजय मुंडे खरंतर धनंजय मुंडे यांनी मान्य केली धनंजय मुंडे सुद्धा मुख्यमंत्री महोदय त्यांची भाषणात सांगतील मंचावर उपस्थित आमदार अमिताबाई मुदरा मंचावर उपस्थित आमदार विजयसिंह पंडित आमदार विक्रम काळे माजी आमदार धनरावजी धोंडे केशवरावजी आंध्रे संजय गौ समोर बसलेले योगेशजी क्षीरसागर आणि सर्वच मान्यवर सर्वांचं नाव घेऊन आपला आमच्या सधिका अध्यक्ष जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि राम कुलकर्णी आमचे जिल्हाधिकारी सीईओ आणि सेंट्रल रेल्वेचे धरमवीरजी मीना सर्व मंचावर उपस्थित सर्व रेल्वेचे आलेले अधिकारी आणि समोर उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील या पावसामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली असताना देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी सशक्त स्वस्त आणि सशक्त या कार्यक्रमासाठी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या उद्घाटनासाठी शुभारंभासाठी उपस्थित माझ्या बीड जिल्ह्याची बहात्तर जनता दोन्ही करून एका रेल्वे हो बसणार आहे त्यांना या रेल्वेसाठी योगदान लोकांसाठी हे पूर्णपणे माहीत आहे मी श्रेयाच्या विषयाने जाणार नाही कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष काम केलं असलं तर या खेळच्या श्वासापर्यंत या जिल्ह्याची पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावली त्यामुळे या जिल्ह्यामध्ये अति सदा केशरच्या खूप शिस्तागरांपासून ते आता बजरंग बघता सोलोन पर्यंत सगळ्यांनी योगदान दिले असं म्हणण्याचा मोठेपणा मुंबई साहेबांच्या संस्कारात असल्यामुळे मी सर्वांचे मनापासून आहात मी आरोग्य सीएम

था तो हजार नऊ पर्यंत अख्या जेवढे वर्ष झाले फक्त चौसष्ट कोटी कुठे सर्व पहिल्यांदा मुंडे साहेबांनी रेल्वेसाठी आणला आणि केवळ मुंडे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे दहा ते चौदा मध्ये जवळपास साडे चारशे कोटी रुपयाचा रेल्वेसाठी विरोधी पक्षातले खासदार असेल आणि मुंडे साहेबांनी त्यावेळी त्यांचे मित्र असणारे आणि नेता असणारे जेव्हा मुख्यमंत्री विलासराव देशमुख सांगितलं की आपण दोघही मराठवाड्यातल्या आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी जिल्ह्याच्या मागास जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने परीक्षा दिल्या आणि त्यावेळी केंद्र शासनाचा आवार राहिलेला मार्ग पूर्ण होईल आणि तेव्हा त्यांनी त्याला तकोता मानण्यात आली पण खरं त्याला स्वरूप कोणी मिळावं तर ते आताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी टाळा हात वर स्वाभिमान आणि ज्याला बुजिल्याच्या वेगळ्याची कदर त्यांनी हात वर करून टाळा वाजवून आदरणीय देवेंद्रजी यांचे आभार मानले दोन हजार चौदा मध्ये मुंडे साहेब मंत्री बनून केवळ सहा दिवस जगले या जिल्ह्यामध्ये जीवित रूपात येऊ शकले आज त्यांची आठवण मला काय द्रेखिय तुम्हाला प्रत्येकाला येते सगळ्यांना जे बाप्पांना कळा मारतात त्यांना येते मला कळा लागतात त्यांना येते कारण मुंडे साहेबांच्या जाण्यानंतर आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या निमित्तानं कार्यक्रम त्यांच्याही मनापासून आभार काळापासून सगळ्यांनी व्यक्त केले पाहिजे त्यांनी मुंडे साहेब तीन जून दोन हजार चौदा ला वारले दोन जून दोन हजार पंधरा ला त्यांनी मीटिंग घेऊन स्पेशल पर्पज व्हेकल जाहीर केली यामुळे पन्नास पन्नास टक्के टक्के केंद्र शासनाने एकाच झटक्यात चौरीसशे कोटी सुमारे मंजूर केले आणि आमच्या देवेंद्रजी तात्काळ दोन हजार पंधरा मध्ये दोनशे ब्याण्णव कोटी रुपये एका झटक्यात रेल्वेसाठी गेले त्यानंतर मधला एक वर्ष फक्त मधलं एक वर्ष फक्त एका एकोणतीस कोटी आले बाकी सतत म्हणजे त्यांनी ती तजवीज करून ठेवली जसं एखाद्या व्यापार उद्योग उभा करतात आणि मग मुलाला त्या पुढे नेण्यासाठी सोपं होतं असं गॅस तजवीज करून ठेवली आणि म्हणून आता ही रेल्वे परिपूर्ण आपल्याला बघायला मिळते आम्ही यंदा शाळेप्रमाणे घेतला होता, होता। तेव्हा काळ भरभरून मदत केली पियुष गोयलांनी मदत केली चांदी साहेबांनी मदत केली आणि मोदीजींच्या संकल्पनेतून एक अक्षरशः म्हणजे दोन जूनला तीन जूनला मुंबई साहेबांची पुण्यतिथी घेऊन दोन जूनला हे मंजूर झालं याबद्दल देवेंद्रजींचे दे कोटी कोटी आभार मानले आज दादा पालकमंत्री आहेत आणि दादांच्या कामाचा सगळ्यांना सपाटा माहिती आहे त्यांची पद्धत माहिती आहे दादांनी तर आज सकाळी सहा वाजता उद्घाटन केलं नाही हो दादा तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये दर आठवलेला आहे सगळ्यांना सकाळी लोक सहा वाजताच हॉस्पिटलचं उद्घाटन केलं पण थोडं थोडं मी पण तुमच्यासारखं केलं सात वाजता पण या पूरग्रस्तांसाठी दौरा केला म्हणजे या कामाने जर कोणी पुढे गेलं तर या जिल्ह्याच्या विकासाला आपण कुठेही गाणगोड लागणार नाही मी या जिल्ह्याच्या पालकमंत्री होते ग्रामीण विकास मंत्री होते तेव्हा या जिल्ह्यात दादा इथे त्यांच्या ग्रामीण विकास मंत्री झाल्यानंतर बघा स्वातंत्र्य मिळून एवढ्या वर्षानंतर आमच्याकडे पंचायत समितीची मला स्वतःची नव्हती त्या केल्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री सडक योजनेला जन्म दिला आणि इतक्या बीड जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे नऊशे किलोमीटर रस्ते ते आम्ही पाच वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले जे पॅबर नव्हते ते सुद्धा रस्ते पूर्ण केले आणि दादा तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय कुठलाही डोंगर सेव रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचलून नाही सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे म्हणून आमचा बीड जिल्हा हा डोंगर घराचा बीड जिल्हा आहे डोंगर कपार उस्तोड कामवाल्यांचा आहे कष्ट करण्याचा आहे स्वाभिमानी माणसांचा देखील हा बीड जिल्हा आहे आणि खूप कष्टी स्वाभिमान कधीही घर टाकला आज बीड जिल्ह्याच्या विकासावर देशात आमचं सरकार सा मोदीजींचं सरकार राज्यात आमचं नाव सरकार स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री हा सुवर्णयोग आहे त्यामुळे जे जे बीड विकासासाठी आवश्यक आहे ते करायचंय आणि त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा हे आपले पालकमंत्री आहेत नुसते दादा पालकमंत्री आहेत त्याचं काही महत्व नाही दादा मंत्री आहेत त्यामुळे सर्वांनी दादा थोडा कोणी आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही तर तेवढं तरी आम्हाला आर्थिक दृष्ट्या आपण शक्ती घ्या म्हणजे हा पी जिल्हा आहे प्रगत जिल्ह्यामध्ये राजकारण सोपं आहे जे ऑलरेडी माणसं शिकलेले आहेत पुढे गेलेले आहेत व्यवहार आहे पैसा आहे आज मुंबई आहे पुणे आहे या ठिकाणचं राजकारण वेगळे आहे पण हे डोंगर कपारातले लोक आधीच पैसे यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही त्यांच्याकडे रोजगार नाही अशा ठिकाणी काम करून उभा सोपं नव्हतं पण रेल्वे आधी आम्हाला नितीनजी गडकरी यांनी दहा हजार कोटीचे राष्ट्रीय मार्ग दिले त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये विद्यार्थी लोक उद्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने बघू शकतात कारण आता कोणी आपल्याला अडवू शकणार नाही पाण्याचाही प्रश्न भरावाचा विषय देवेंद्रजी फडणवीस यांनी मार्गी लावण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो नक्कीच मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही मी आपल्या सर्वांना आज रेल्वेमध्ये बसून आपण एकदा तरी जा रेल्वेमध्ये बसून जा कोणी तुम्ही नवीन लग्न झाले नवरा बायको जाऊन रेल्वे फ्रेंड जाऊन नगर न जा काहीतरी खाऊन पिऊन बायकोला फिरवून आणा कोणी आपल्या आई वडिलांना घेऊन जा नगरपर्यंत आणि ह्या रेल्वेला अभिमानाने बघा स्वाभिमानाने बघा श्रेय आभानी याला बघायची गरज नाही आता हॉल वल्दरचं नाव घेतो आता ह्या सगळ्या तर नाही पण कारण प्लॅन सुद्धा या अनेक लोकांची नावं घेते की मी वेळे घेऊ शकणार नाही अनेक पत्रकार त्याच्यामध्ये आहेत अनेक सामान्य नागरिक आहेत पण हे बाब घे की मोदी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी राज्याचा प्रचार सुरू करून शब्द दिला रेकॉर्डवर की गोपीनाथ मुंडे स्वप्न हे सप्न पुरा करून येऊ देऊ नाही आणि त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विकास होतो याबद्दल परत एकदा आनंद व्यक्त करते आणि दोन्ही नेते म्हणजे आमचे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सांगते की तुम्ही कृपादृष्टी बीडवर ठेवा इथे एकही या वारामध्ये काम चुकीचं होऊ दिलं जाणार नाही याची खात्री आम्ही सर्व देवांना आमच्या बीड जिल्ह्याचं सुजराम सुजला म्हणून ते चांगल्याच मी राज्यात घेतलं जाईल असं काम करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र